उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काल रात्री नाशिकमधील काटे गल्ली परिसरात अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर या कारवाईला विरोध करणाऱ्या जमावाला शांत करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आणि मुस्लिम नेत्यांवर दगडफेक केली, अशी माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज एका निवेदनाद्वारे दिली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी लाठीमार केला आणि अश्रुधुराचा वापर केला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली, असं या निवेदनात म्हटलं आहे. या 3 पोलीस वाहनांचं नुकसान झालं असून 21 पोलीस जखमी झाले आहेत. या प्रकरणी अटक प्रक्रिया सुरू आहे, असंही पोलिसांनी सांगितलं आहे.
रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत.
दरम्यान आज सकाळी महानगरपालिकेनं हा अनधिकृत दर्गा हटवण्याची कारवाई